मंडळी नमस्कार. वा कमाल या रेलगाडीच्या कवितांना वाहिलेल्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, जगण्यातली गंमत आपण विसरत चाललोय. अस्सल आणि खरं जगणं हे कुठेतरी हरवत चाललंय. आपण यंत्रासारखे धावत चाललोय. मंडळी, आपलं भेटणं म्हणजे काय हो? हे फेसबुक इन्स्टावरच्या स्टोरीज की व्हॉट्सॲपवरचे फोटोज? आपण कुटुंबाला सध्या कसे भेटतो? ग्रुप व्हिडिओ कॉल करून भेटतो. प्रत्यक्ष डोळ्यात बघून त्या भावना समजून घेऊन ऐकणं, शेजारी बसून फक्त ऐकत राहणं, स्पर्श, ह्या भावना संपत चालल्या. आपण यंत्रासारख्या व्हायला लागलोय. आपल्याला जी 5 इंद्रिय मिळालेली आहेत अनुभवण्यासाठी, तीही आता कदाचित हळूहळू यंत्रासारखंच काम करतील. आपलं सगळं जगणंच यंत्र होऊन बसलंय. आपल्या बोरिवलीच्या कवी स्मिताताई यांची ही यंत्र कविता ऐका. इतकी भेदक आणि आरपार जाणारी आहे ना, ऐकूया.
नमस्कार, मी Smita Pradhan, राहणार बोरिवली इथे ReelGaadi प्रोडक्शनसाठी माझी यंत्र ही कविता मी सादर करीत आहे. यंत्र. यंत्रावर काम करता करता हातच यंत्र झाले. वेग वेग अन वेग, सारे अवयव सुसाट झाले. यंत्रावर काम करता करता माणूसपणच संपले. निर्विकार प्रेताचे संस्कार त्यात झाले. कौतुके झाली, यशाचे सोहळे झाले, प्रेतांनी अंडीही घातली. पुढचे पाय धावू लागले. निर्मिती निर्मिती, आणखी आणखी, जीवन यंत्रात रुतले.
वाह, कमाल. काय बोलावं, सुन्न करणारी कविता आहे. प्रेताने अंडीही घातली. क्या बात है. प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.